नमस्कार मित्रांनो, 2024च्या खरीप हंगामात धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयाप्रमाणे प्रोत्साहनपर रक्कम राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले आहे. पण अजून बरेच शेतकरी या बोनसपासून वंचित राहिलेले आहेत. अशा शेतकऱ्यांना त्यांना त्यांच्या हक्काच्या बोनसची प्राप्ती कधी होणार याबाबत शेतकरी वाट पाहत असताना ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर कधी जमा होणार याबाबतचे अपडेट या व्हिडिओमधून घेणार आहोत. धान उत्पादन खर्च वाढल्याने या धानाची शेती तोट्यात असल्याची तक्रार शेतकऱ्याकडून करण्यात येत असल्याने या धान उत्पादकांना राज्य शासनाकडून हेक्टरी 20,000 रुपये आणि जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेत 40,000 रुपये बोनस जाहीर करण्यात आला. धानाला 3,000 रुपये दर देणे अपेक्षित असताना प्रत्यक्षात चालू हंगामात 2,369 रुपयाचा भाव शासनाने ठरवून दिला आहे. एकूण 1,800 कोटी रुपये या धान बोनससाठी मंजूर असताना प्रत्यक्षात 900 कोटीच प्राप्त झाल्यामुळे जवळजवळ 50% शेतकरी हे अजूनही या बोनसच्या प्रतीक्षेत आहेत. मार्केटिंग फेडरेशनच्या केंद्रावर ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी करून माल दिला होता अशा शेतकऱ्यांना सध्या हा बोनस देण्यात आला आहे. ज्यांनी नोंदणी केली पण माल विक्री केलेलाच नाही असे शेतकरी अजूनही बाकी आहेत. अशा शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच म्हणजे जुलै महिन्याच्या 15 तारखेच्या आत बोनस त्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. तसे पाहिले तर या धान बोनस वाटपाचे 2 टप्पे करण्याची काही आवश्यकता नव्हती, तरी सुद्धा याचे 2 टप्पे करण्यात आले आहेत. त्यामुळे असे असले तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांना काही जणांना मिळाला तर काहींना मिळालाच नाही असे झाल्याने संभ्रम निर्माण झाला आहे. जर तुम्ही नोंदणी केली आहे पण तुमचा बोनस आलेला नाही तर तुम्ही काळजी करण्याचे काही कारण नाही, कारण जुलै महिन्यात तुम्हाला तुमच्या बोनसाचा निधी प्राप्त होताच खात्यावर जमा केला जाणार आहे. राज्य शासनाकडून धान बोनस जाहीर करून 6 महिने झाल्यानंतर तो आता प्रत्यक्षात खात्यावर जमा झाला आहे. तर धान खरेदी केंद्रावर काही जिल्ह्यातील शेतकऱ्याचे धान चुकारे अजूनही थकीत असताना दिसत आहेत. हे चुकारे थकल्यामुळे चालू खरीप हंगामात शेतकऱ्यांना इतर कामाचे नियोजन करण्यासाठी पैशाची आवश्यकता असल्याने हे चुकारे लवकर अदा करण्याची मागणी शेतकऱ्यातून होताना दिसत आहे. बोनस मिळाला पण चुकारी बाकी अशी अवस्था शेतकरी अनुभवत आहेत. बोनसचा निधी मिळण्यास यंदा उशीर झाल्याने शेतकऱ्यांना कर्ज परतफेड करताना दमछाक झालेली पाहायला मिळत आहे. तर काही शेतकऱ्यांना बोनसही नाही आणि धानाचे चुकारेही नाही, त्यामुळे कर्ज थकीत जाण्याची शक्यता निर्माण होत आहे. शासनाने आता बोनस वाटप केल्याने शेतकऱ्यांना थोडाफार का होईना दिलासा मिळालेला आहे. धन्यवाद.